नीता मॅडम अनम्यूट करा. प्रार्थना घेताय का?
हो, घेते.
हां.
पद्मासन, हाताची ज्ञान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या आणि सावकाश सोडून द्या. पुन्हा एक श्वास घेऊन त्रिवार omkar एकत्र आणि त्यानंतर प्रार्थना पाठीमागून उच्चारायची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. डोळे तसेच मिटलेले ठेवायचे.
हरिओम.
पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित. चला पुढं ठोके मॅडम बोलतायत.
हरिओम.
हो, आता नीता मॅडमनी प्रार्थना घेतलेली आहे आणि आज आपल्याला शैलजा मॅडम bhastrika करून दाखवणार आहेत. भस्त्रिकाचं महत्त्व असं आहे की दोन तीन मिनटं आपण करायची आहे, कारण यामुळे आपले सबकॉन्शियसमध्ये जे पॅटर्न्स असतात, विचार असतात, दिवसभर आपण काय काय विचार केलेला असतं ते शुद्ध होतं आणि लवकर डिझॉल्व्ह होतात विचार आणि मग ध्यान omkar साधना चांगली होते. तर हे प्रत्येक ध्यानाच्या वेळेला हे पण तुम्ही टेक्निक अंमलात आणायचं आहे. तर यात चूक झाली तर थोडं आपल्याला अपायसुद्धा होऊ शकतात, कारण माझ्याकडं जेव्हा मॅडमनी बघितलं त्यावेळेला माझी मान हालत होती आणि त्या मला म्हटल्या की तुम्ही असं केलं तर मान दुखेल, आणि खरंच माझी मान दुखतच होते.
तर त्यामुळं मग मी ठरवलं की त्यांनी दाखवावं आणि मग बाकीच्यांनी करावं काळजीपूर्वक. तर शैलजा मॅडमची माहिती सगळ्यांना आहेच, पण जे नवीन साधक आहेत omkar साधनेला किंवा ज्यांना कोणाला माहिती नसेल, कारण परवा <laughs> शैलजा मॅडमनी सेशन घेतलं आणि मला उपस्थित राहता आलं नाही, तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि आपल्याला योगनिद्रेचं सेशनही रेकॉर्ड करता नाही आलं, तर परत एकदा मॅडम करणारच आहेत. तर नीता मॅडम, तुम्हाला होस्ट केले ना, तुम्ही शैलजा मॅडमना करा, म्हणजे त्यांचा हे फ्लॅशलाईट दिसेल स्क्रीनवर.
ओके.
त्यांच्या मॅडमना त्या मॅडमच्या नावावर जाऊन होस्ट म्हणा.
हो.
तर मॅडम या वाय सी एम यू कॉलेजच्या प्रिन्सिपल आहेत साताऱ्याच्या, सगळ्यांना माहितीच आहेत. आणि प्रेसिडेंट योग विद्याधाम असं आहेत त्या, कार्य बरेच वर्ष करतायत. माझ्यापेक्षाही चौपट हेनी त्यांची समाजसेवा चाललेली आहे. त्यांना बरेच या कार्याबद्दल खूप विशेष गौरवही करण्यात आलेले आहेत. आणि बरेच योगाचार्य त्यांना नुकतंच पदवी बहाल केलेली आहे. योग पंडित आहेत त्या, योग प्राध्यापिका आहेत. मेन ग्रॅज्युएशन त्यांचं बी एस सी आहे, फूड न्यूट्रिशनिस्टसुद्धा त्या आहेत, फार्मॅसिस्टसुद्धा आहेत. तर बरंचसं असं त्यांचं कार्य आहे. आणि omkar साधना गेले कित्येक वर्ष त्यांनी स्वतःचे प्रयोग घेऊन रिझल्ट याचं सुद्धा अध्ययन केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आता त्या याही वयामध्ये साठी क्रॉस केलेली आहे, याही वयामध्ये त्यांचं एम ए yoga चाललेलं आहे. आणि एम ए योगाला सुद्धा त्यांनी omkar साधनेवरच कशावर प्रोजेक्ट घेतला बहुतेक मॅडमनी सांगावं जरा डिटेल. तर ह्याच्या बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला त्यांच्यापासून बरंच काही शिकायचं आहे आणि पुढं जायचं आहे. तर मी आज मॅडमना असं सांगेल की तुम्ही थोडंसं bhastrika करून दाखवावी. आज तरी आपला अजेंडा हा आहे आणि नंतर मग योगनिद्रा परत त्या घेतीलच एकदा, आणि नीता मॅडम नंतर नेहमीप्रमाणे क्लास घेतील. आणि शेवटचे एक दहा मिनटं आपल्याला ध्यान करायचं आहे. आपण योगाच्या omkar साधनेमध्ये बरेच स्पेशल ध्यान डिझाईन केलेले आहेत. आणि हे जे ध्यान प्रकार मी आज बारा बारापैकी काही यो ओंकारावर आहेत, पण सगळेच टाकून दिले, तर बरेच हे ओंकाराचे ध्यान प्रकार आहेत, ते नवीन साधकांनी बघून घ्यावेत, कन्सेप्ट बघून घ्यावा, कारण प्रत्येकाच्या जे काही शारीरिक दुखणी खुपणी आहेत ते शैलजा मॅडमच्या मार्गदर्शनाखाली नीता मॅडमच्या डिस्कशन हे मी करून स्वतः ते ध्यान प्रकार केले. तर प्रत्येकाची दुखणी वेगळी आहेत आणि त्याप्रमाणे अ लॉंग म्हणायचा का उ लॉंग म्हणायचा, म लॉंग म्हणायचा, हे बघून घ्या प्रत्येकाने. तसंच ओंकाराच्या चार अवस्था ज्या आहेत की मंडुकोपनिषद म्हटल्याप्रमाणे त्या बेसवर आज आपण ध्यान करू आणि डिटेल नंतर त्याच्यावर चर्चा करू. तर या असा आजच्या क्लासचा अजेंडा आहे. Shailaja madam, over to you. Neeta madam, जमलं का तुम्हाला त्यांना हे करायला?
धन्यवाद Mangal madam.
Flash light madam, Shailaja madam, मग त्यांचं दिसत नाहीये.
हो, केलं ना.
बरं ठीक आहे, चला.
काय आपल्याला थोडंसं लिंक
स्क्रोल स्क्रोल करा आपल्याकडे ढकललं की
हा, तुम्ही सर्वांनी स्क्रोल केलं.
हा, झालं झालं झालं. हा, ठीक आहे. हा मॅडम, झालं, आता दाखवा.
सर आणि नीता मॅडम तुम्हालाही. तर आज आपल्याला bhastrika प्राणायाम शिकायचा आहे. तर प्राणायामाचं तसं पाहिलं तर अष्टकुंभक असं वर्णन आहे. आठ प्रकारचे प्राणायाम प्राणायाम आहे, त्यामुळे तो आपल्या ध्यानामध्ये सुद्धा भस्त्रिका लोहाराचा जो भाता असतो तो कसा सारखा एकसारखा हलत असतो. आम्ही लहानपणी आमच्या पाहिलेला आहे, तुम्ही अजून बघितलं असेल, रस्त्याच्या कडेला ते असं बसलेले असतात. एक कातडी पिशवी असते, वरती दांडा असतो आणि तो दांडा ते सारखं ओढण्याचं एक जण काम करत असतो आणि दांडा खाली ओढला की त्या नळीतून हवा जाते, प्रेशरनी हवा बाहेर जाते, तिथे कोळसे असतात, तो कोळसातला विस्तू चांगला पेटला जातो आणि मग ते भांडी किंवा लोखंड तापवणं आणि त्याला आकार देणं हे अशी कामं तो लोहार करत असतो. तर त्याच पद्धतीने शरीरामध्ये हा उष्णता निर्माण करणारा आहे. आणि लोहाऱ्याचा भाता जसा वेगाने पूरक म्हणजे हवा घेत असतो, सोडत असतो, तशी आपल्या पूरक रेचकाची गती याच्यामध्ये अपेक्षित आहे, म्हणून याला bhastrika प्राणायाम असं म्हटलेलं आहे. ग्रंथांमध्ये दोन तीन प्रकारचा दिलेला आहे, पण तरी सुद्धा महत्वाचं म्हणजे काय की वेगाने हृदयापर्यंत त्याचा रेचकाचा आवाज गेला पाहिजे आणि कपाल आणि कवटीपर्यंत पूरक आपल्याला हे करता आला पाहिजे. आणि हृदय आणि मेंदू या दोन महत्वाच्या अवयवांवरती चांगला परिणाम करणारा असा हा प्राणायाम आहे. याचे फायदे भरपूर आहेत. वात, पित्त, कफ हे नाहीसं करणारा असा हा प्राणायाम आहे. याच्याबद्दल असं म्हटलं जातं, नच रोगम नच क्लेशम आरोग्यम च दिने दिने. तुम्ही जर रोज हा प्राणायाम केला तर तुमचं आरोग्य वाढत जाईल, कुठलेही क्लेश तुम्हाला होणार नाहीत. आणि महत्वाचे जे अवयव आहेत हृदय आणि मेंदू, तर हे तर चांगल्या स्थितीत राहतीलच. तर आपल्या जो कंठाशी असलेला श्लेष्मा आहे तो दूर करण्याचं काम हा प्राणायाम करत असतो. म्हणजे शरीरामध्ये या प्राणायामाने उष्णता निर्माण होते, म्हणून हा प्राणायाम आपल्याला चांगला आहे. आणि असंही आहे की पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय यांचा जो प्रभाव असतो आपल्या शरीरावरचा तो कमी करणारा आहे. म्हणजेच आपल्याला हेच अपेक्षित आहे, तरच आपण ध्यान आपलं चांगलं लागणार आहे. म्हणून हा प्राणायाम करायला सांगतात. वास्तविक आता आपल्याला त्या गुरूंनी असं सांगितलेलं आहे, जसं मंगल मॅडम सांगतात की पटकन श्वास सोडा, म्हणजे तो अनपेक्षितरित्या धक्कादायक झाला पाहिजे की नुसतं कुठलीही मानेची हालचाल नाही पाहिजे, शरीराची हालचाल नाही पाहिजे. सोडा म्हटलं ना म्हणजे तो अर्धाच होतो. कारण नेहमी लक्षात घ्या की असं पटकन जर कोणी सांगितलं श्वास घ्यायला सोडायला तर प्रत्येकाची प्रक्रिया ही वेगवेगळी चाललेली असते. सोडा म्हटलं तर काही जण सोडत पण असतात, म्हणजे तुमचा निम्मा सोडलेला असेल आणि सोडा म्हटल्यावर आणि तुम्ही धक्का देऊन सोडणार, किंवा घेण्याची क्रिया चाललेली असेल तर ते थांबून सोडणार, म्हणून तो अर्धाच होणार आहे रेचक तुमचा. आणि त्यानंतर जेव्हा सोडा सोडा असं सांगतात त्यावेळेला जाणीवपूर्वक आपल्याला सोडायचं. तर आता bhastrika प्राणायाम करताना आम्ही जो शिकवतो तो असं जलद श्वसन, म्हणजे श्वास घेणे पण पाहिजे, सोडणे पण पाहिजे. आपण कपालभातीत काय करतो की पोटाला धक्का देऊन श्वास फक्त सोडतो नाकाने. हे बघा, म्हणजे तुम्हाला दोन्हीतला फरक लक्षात येईल की आता मी ही कपालभाती करतेय, ही तुम्हाला सर्वांना जमतीये. तर आता bhastrika करताना काय करायचंय, पोटाकडे आपल्याला धक्के द्यायचे नाहीयेत. आपलं जे हे लक्षात ठेवायचे सर्वांनी. मी आता कसं करतेय बघा, श्वास सोडतीये आणि घेतीये पण. पोटाला धक्के नाही जा, थोडीशी हालचालीने पोट हलणार आहे पण जाणीवपूर्वक नाही येते. श्वासपटलाची ही वरची हालचाल आहे, घेणे सोडणे घेणे सोडणे, याला जलद श्वसन म्हणतात. आणि त्यानंतर दम लागला की पटकन उजवीने श्वास घेणे आणि डावीने सोडणे, इथे ते आवर्तन पूर्ण होतं. हे केलंच पाहिजे असंही काही नाही. या भस्त्रिकेमध्ये आपल्याला हेच अपेक्षित आहे की घेणे सोडणे घेणे सोडणे हे जाणीवपूर्वक तुम्ही करायचंय. म्हणजे हे आपल्याला अगदी मस्तकापर्यंत सहस्राहारापर्यंत याची कंपनं जाणार आहेत. हृदयापासून ते फोर्सफुली श्वास घेणं आणि सोडणं हे दोन्हीही या प्रक्रिया याच्यामध्ये आहे. कळालं तुम्हाला? फक्त आता एक लक्षात घ्यायचं, नेहमी आम्ही ज्या वेळेला प्राणायाम शिकवतो त्यावेळेला दक्षता म्हणून सांगतो की हे कोणी करायचं नसतं. हा उष्ण प्रकारचा प्राणायाम आहे, शरीरामध्ये उष्णता निर्माण करणार आहे, त्यामुळे थंडीच्या दिवसात हा आपल्याला चांगला असतो. उन्हाळ्यात हा जास्त वेळ करू नाही करू नये. त्याचबरोबर ज्यांना हाय बीपी आहे, उच्च रक्तदाब, हृदयाचा काही त्रास आहे, नुकताच काही ऑपरेटिव्ह वगैरे झालेला आहे, ऍसिडिटी ज्यांना भरपूर आहे, मेंदूचे काही आजार असतील तर अशा लोकांनी, आणि हर्निया म्हणजे पोटातला वगैरे कुठेही जर हर्नियाचा त्रास असेल तर हा प्राणायाम तुम्ही करायचा नाही. केला तर अगदी अल्प करा, पाच ते सहा स्ट्रोक्स करा आणि थांबा. तर हा आपल्याला जास्त करायचाच नाहीये, त्यामुळे मी पुन्हा एकदा दाखवते bhastrika बघा कसा करायचा आहे. नाकाच्या शेंड्याकडे जर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन केलं तर हा प्राणायाम आपल्याला चांगला जमू शकतो. तर त्यामुळे लक्ष आपलं इथे द्यायचंय. घेणे सोडणे घेणे सोडणे, फोर्सफुली श्वास घ्या, फोर्सफुली सोडा. आणि मग जर दम लागला तर सावकाश थांबून उजवीने श्वास घ्या, डावीने सोडा आणि मग थांबायचंय. आलं सर्वांच्या लक्षात? काही शंका?
काही शंका आहे? मंगल मॅडम जेव्हा सांगतात श्वास सोडा तेव्हा पटकन.
हा, धन्यवाद मॅडम. शंका असतील तर ग्रुपवर टाकू शकता तुम्ही. मॅडम सध्या आजारी आहेत, बेडवर आहे, बेड रेस्ट आहे कंपल्सरी त्यांना तीन आठवडे, तरी सुद्धा आपल्याला मदत करतायत.
हो हो चालेल.
ॲक्च्युली मला असं वाटतं त्यामुळे जास्त पटकन मदत मिळतीये, नाही तर खूप बिझी असतात त्या आणि मग धावधाव पळपळ करण्यात त्यांना आपलं काही ऐकावं लागतं किंवा आपल्या vihangam च्या त्या.
<laughs> नाही, त्यामुळेच मी हा सेशन नीता मॅडमचा करू शकते, नाही तर या वेळेपर्यंत आवरतच नाही आमचं.
हो हो. आणि vihangam च्या उपाध्यक्ष त्या आहेतच.
धन्यवाद दोन्ही मॅडम.
vihangam च्या उपाध्यक्ष आहेत, माझी बहीण, मोठी बहीण पण आहेत. तर असं सर्व आहे. आणि अशा आजारी अवस्थेत आपल्याला सांगितल्याबद्दल मॅडम तुमचे धन्यवाद.
तसं काही नाही, आजारी काही नाही, मनाने मी खूप सुदृढ आहे, चांगली आहे, सगळे सेशन अटेंड करते सकाळचे.
त्यांनी जास्त yoga केला असं डॉक्टरांचं म्हणणं आहे की खूप yoga केला त्यामुळे थोडंसं गुडघ्याच्या आल काय ह्याला काहीतरी झालंय.
<laughs>
चला नीता मॅडम सुरू करा तुम्ही.
निदान हा.
हां नीता मॅडम.
हो
Shailaja madam, Shailaja madam, Neeta मॅडमना होस्ट करावं लागेल का?
पाठीचा कणा,
नाही, ठीक आहे, त्यांना काही शेअर नाही करायचं, चालेल.
हो हो
मला मला करा होस्ट. हं नीता मॅडम सुरू करा.
हो हो.
पूर्ण पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. आणि सोडलेल्या श्वासाचं निरीक्षण सुरू करायचे. पुन्हा सावकाश सोडा. पुन्हा एक श्वास घेऊन आपण एकत्र ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. जास्तीत जास्त नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. पुन्हा एक श्वास घ्या, हळूवारपणे श्वास सोडून द्या. पुन्हा एक श्वास घेऊन ओंकाराचं उच्चारण एकत्र सुरू करूया. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छाती भरून श्वास घ्या.
पुन्हा भरपूर श्वास भरून घ्या. प्रत्येक वेळेस omkar उच्चारण झाला की श्वास सोडायचे, पुन्हा छाती भरून श्वास घ्यायचे आणि पुढचा ओंकाराचं उच्चारण करायचे. सुरू करूया.